नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आजचं हवामान कसं राहणार आहे. आज सोमवार तीस तारीख, तर आता वाजलेला आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण बघूया की आजचं हवामान कसं राहणार आहे. तर आपण जाऊया पुढे. तर मुंबई, नाशिक, डोपली, पुणे, सारा सातारा, रत्नागिरी, पणजी, सिरसी, हुबल्ली, गोकाक, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, वलसाड, मालेगाव, सुरत, नंदुरबार, जळगाव, तर चंद्रपूर, रायपूर, जग जगदलपूर या भागात पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर नागपूर, चंद्रपूर या भागांमध्ये आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. व सोलापूर, हैदराबाद, अकलूज, सोलापूर, विजयपूर, सांगली, कलबुर्गी, बीदर, सिद्दीपेठ, वरंगल, हैदराबाद, नलगोंडा, खम्मम, बीड या भागांमध्ये आपल्याला फक्त सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसत आहे. तर आपण बघूया की दहा वाजेनंतर वातावरण काय कसं राहणार आहे. तर दहा वाजेनंतर सुरत, वलसाड, पालघर या भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर पणजी, मंगळुरू, हुबल्ली, पुणे, सातारा, रत्नागिरी, डोपली या भागात पण आपल्याला तेवढाच पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. तर गोंदिया, नागपूर, कांकेर, कापसी, जगदलपूर, रायपूर, गोंदिया, नागपूर, नैनपूर, करवदा, संबलपूर, कोरबा, अमरकंटक, शहडोल, जबलपूर या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की एक वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर चला आपण बघूया की आज एक वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर नाशिक, सुरत, मुंबई, जळगाव, अकोला, औरंगाबाद या भागांमध्ये आपल्याला एक वाजेनंतर पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तसंच स दुपारपासून सकाळपासूनच कमी व दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची आपल्याला अंदाज दिसत आहे. तर तसंच नागपूर, चंद्रपूर, जगदलपूर या भागांमध्ये तसंच सकाळपासूनच कमी स्वरूपाचा व दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याला सुरुवात होणारची सुरुवात होण्याचा अंदाज आहे. तर तसंच तर मित्रांनो सांगली, मुंबई, असंच हैदराबाद, तर भोपाळ, इंदोर, अहमदाबाद, जगदलपूर, कोरबा, राऊरकेला असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. व्हिडिओ असं आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसोबत. तर आपण पुढची अपडेट घेणार आहोत दोन ते बारा वाजेनंतर. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.